तर मंडळी, आत्या आलेल्या आहेत, त्याचबरोबर माझी बहीण पण आलेली आहे ओवाळीला. तर पप्पाला आणि त्यांना ओवाळायच्या आधी पप्पा म्हटले जा मस्त तुमच्या चॉईसच्या साड्या घेऊन या. तर त्याच्यासाठी आलो आम्ही शॉपिंगला. आम्हाला दोघी बहिणींना काय साड्या घ्यायच्या नाही, कारण आम्ही दोघी पण ड्रेस घेणार आहे. तर म्हटलं चला आधी आत्यांची शॉपिंग करून घेऊ. आत्याला साडी घेण्यासाठी आलोय, तर चालली आता चॉईस. या आत्याच्या चॉईसनी दुसऱ्या आत्याची पण साडी घ्यायची. आत्या म्हणलं तुम्ही घेऊन ठेवा, मला तुमची चॉईस आवडणार आहे. तर आम्ही आलोय साड्या घेण्यासाठी. तर चालू आहे आता इथं चॉईस.
लय जड बीड नको आहे ना, लय नंतर कर व्हिडिओ. म्हणजे सारख्याच घ्यायच्या, पण बघू आपण वेगळं वाटलं तर वेगळं घेऊ.
दोघी बहिणींनी सारख्या घेतल्या आणि इथं आल्यानंतर साड्या बघितल्यावर आमच्या दोघींचं पण मन बदललंय. आता आम्ही ड्रेस कॅन्सल केले आणि आम्ही पण दोघी साड्याच बघू राहिलो.
झाली ना त्यांच्या दुकानाची जाहिरात.
ज्योतीने बघा ही साडी घेतली, कशी आहे, मस्त आहे ना? मी पण सेम पाहत होते पण सेम नाही भेटली आहे.
ज्योती लय छान आहे, ज्योती लय छान आहे साडी.
तर याच्यामध्ये अजून <laughs> त्याच्यामुळे आम्ही आता वेगळा पॅटर्न बघतोय. मला जरा बघू आता सेम भेटला तर बरं होईल.
ती पण छान आहे, दोन्ही पण छान आहे, दोन्ही पण.
ही कशी दिसती, चांगली दिसती?
ती पण खूप छान दिसते,
आणि ही
ही पण छान आहे, दोन्ही पण, दोन्ही छान दिसते.
कोणती चांगली दिसते, इकडची का इकडची?
मला इकडची आवडली तुझ्यावर.
अरे तू एक चॉईस केली ना आता, दरवेळेस का तू थांब आता आधी मला पाहू दे.
हा नाही ना, मला पण आवडली त्याच्यातली, मी पण पाहणार आहे.
मी आरशातच पाहते मला कोणती चांगली दिसते.
त्याच्यात नाही का कलर? त्यातली आणा ना.
ही लई भारी दिसते त्याच्यापेक्षा.
छान आहे तो पण छान आहे, हा पण भारी दिसतो त्याच्यापेक्षा असा.
असा कलर नाही माझ्याकडे आता.
ए मग तू असा असा म्हणजे एकदम फ्रेश वाटतोय त्याच्यापेक्षा.
हा कशी वाटतं हा? मग छान वाटत होता का हा?
दोन्ही पण छान वाटते.
मग तुला कोणता घ्यायचा? तो घ्यायचा?
मला हावालाच घ्यायचाय, मला तोच.
बर चल मग ही मी घेते.
हा तुला हा छान वाटतो.
आणि आत्याला
आत्याने केली ना, आत्याने ती का ती चॉईस केली ना.
ही काढली मी पण बघू ना अजून मला कलर
आत्याचं मन भरत नसतं.
आत्याला लय अवघड आहे, मन नाही बा आम्हाला सेलमध्ये तसंच सगळीकडे तसंच आहे.
<laughs> त्यांना माहिती.
आत्या सांगा शॉपिंग यायचं म्हणजे वेळ काढून यायचं, घरी जायचं टेन्शन नकोय.
हा वेळ काढून. हा ना सेमच आहे बाई, हा ना सेमच आहे.
मंडळी कशी साडी कमेंट करून सांगा बरं का, मला आवडली दादा ही फायनल. आम्हाला लय वेळ नाही लागत चॉईसला, पण मग आत्यामुळे आम्ही एवढे पॅटर्न खायला लावले
बर. अहो
ए
बरं का.
मी कुठं कटाळ, आम्ही कटाळ केला त्यांना माहिती आहे माझा स्वभाव.
पाहिलं मग कधी पाहायचं? हा नाही ना त्यांना
आम्ही शेजारी तसं काही नाही.
तर ही फायनल आणि तिची ती फायनल करा, बाजूला ठेवा. आता आत्याचं पाहू.
हीच करावं का बघ,
हा छान आहे अहो कलर पण हा, खरंच ना असं.
बघ बरं माझ्या अंगावर चांगला दिसा ना.
तर मंडळी अशा प्रकारे साड्यांची आमची खरेदी झाली आहे मस्त. हा नाही करता करता 3 काठपदर घेतले आणि आत्यानी परत पलटी मारली, काठपदर पण चॉईस केली आणि अजून एक दुसरी पण चॉईस केली. जी बघन ती आत्याला चॉईस होती. आत्याला लवकर चॉईस म्हणजे साड्या पाहता पाहता कम्प्लीट एक तास गेला ना आपला, त्या मानाने काहीच नाही झाला.
त्या मानाने काहीच नाही झालं. आम्ही तर अंधार एकदा दुकानात शिरलो तर अंधार पडू तर बाहेरच निघत नाही माहिती का.
हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज लय मस्त आहे याचा.
सेलच्या टायमालाच मजा येते त्यांची, सेलच्या टायमालाच
नाही नाही, मी मला लय पटकन साडी चॉईस होती, मी लय गंज नाही घालत.
हा नाही यावेळेस सेलला आलोच नाही आम्ही, म्हणलं घ्यायच्याच नाही साड्या.
मजा येते. यायचं आम्ही. हा.